नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या गुरुवारी म्हणजे परवा 4 सप्टेंबर 2025 रोजी चाळीसगावमध्ये सोनू चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल 65 काठेवाडी शेळींचं माप तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. 65मध्ये मित्रांनो 3 शेळ्या फक्त जनलेल्या आहेत. टोटली बाकी शेळ्या मित्रांनो तुम्हाला गाभणी घ्यायला भेटणार आहेत. गाभणी शेळींची क्वालिटी वगैरे तुम्ही मित्रांनो बघत चला, कासी वगैरे बघत चला. टोटल व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. जवळपास 8.75 मिनिटापर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. कासी वगैरे सगळी क्वालिटी वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही एकदा टोटल संपूर्ण व्हिडिओ मित्रांनो बघू शकतात. तुम्हाला चेहरा पट्टी, शिंगडी पगडी सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहेत. म्हणून व्हिडिओ हा संपूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा कासी वगैरे मित्रांनो एकदम तोली आलेल्या शेळ्या या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. तुम्ही क्वालिटी संपूर्ण पूर्णपणे व्हिडिओ बघा. ह्या बघा शेळींचा पावर बघा मित्रांनो. शेळ्या मित्रांनो तुम्हाला फुल डबल हड्डी मोठ्या मापाच्या चांगल्या पॉवरफुल शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये तुम्हाला एक नंबर क्वालिटी शेळ्या घ्यायला भेटतील. बघू शकता तुम्ही क्वालिटी बघा मित्रांनो, एकदम पॉवरफुल दुसऱ्या वेतातल्या तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. ही बघा कलरमध्ये पण एक नंबर मोंडी शेळी आहे. त्याच्यानंतर ही बघा मित्रांनो टोटली बघा एकदम चमकच्या फुल पॉवरच्या मित्रांनो तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. बघू शकता तुम्ही दुसरं तिसऱ्या वेतामध्ये मित्रांनो बघा कलरमध्ये पण एक नंबर शेळ्या आहेत. त्याच्यानंतर ब्लॅकमध्ये पण तुम्ही बघू शकता मित्रांनो क्वालिटी वगैरे कशी आहे. ह्या बघा मित्रांनो टोटली जे खांड खरेदी केलेले मित्रांनो एका शेतकऱ्यापासून टोटली एक खांड खरेदी केलेले तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला कोणाला शेळ्या घ्यायच्या असतील तर तसं सोनूभाऊचे वडील जेव्हा गाडी खाली करत असतात तेव्हा ते देखील सांगत असतात की हे खांड आपण एका व्यक्तीपासून घेतलेलं आहे, या खांडातल्या टोटल सगळ्या शेळ्या आहेत. आता संपूर्ण एक खांड मित्रांनो एका शेतकऱ्यापासून त्यांनी खरेदी केलेलं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण एवढ्या शेळ्या. या बघा शेळ्या वगैरे कलरमध्ये पण बऱ्यापैकी शेळ्या. जर कोणाला कलरच्या शेळ्या आवडत असतील मित्रांनो शोकसाठी तर तुम्ही त्या देखील शेळ्या खरेदी वगैरे करू शकतात. माप बघा तुम्ही एकदा शेळींचं एक नंबर माप आहे मित्रांनो आणि डबल अड्डी शेळ्या आहे मित्रांनो, फुल चमकच्या शेळ्या तुम्ही पाहू शकतात. हे बघा शेळ्या, यांचं तर केस देखील मित्रांनो काढले गेलेले शेळींचं, नवीन केस आलेले, चमक आलेली. आता हा भाऊ शेळी पालक दिसतोय बघा, तो भाऊ शेळी पालक होतो भाऊ, तुम्ही बघू शकतात. तिकडचं मित्रांनो तिकडचं वातावरण बघू शकता तुम्ही. तिकडे पण वाटतं तिकडे कपाशी लावली बघा. जसं आपल्या भागामध्ये क्लायमेट सेम त्या भागामध्ये पण तुम्हाला क्लायमेट बघायला भेटेल. या बघा शेळ्या वगैरे मोंड्या पण 2-4 शेळ्या दिसत आहे, बाकी शिंगावाल्या दिसत आहे. एकदम मित्रांनो कवडी शिंगडी पट्टी तुम्हाला दिसणार आहे शेळींची. दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये मित्रांनो तुम्हाला शिंगडी बघायला भेटणार आहे. पावर बघा शेळींचा, खाण्याच्या बाबतीत पण तुम्ही शेळ्या बघू शकतात. आता बघा या व्हिडिओमध्ये पण तुम्ही शेळींचे कमरा बघा मित्रांनो, हात ठेवला जाणार नाही असा पावर आहे मित्रांनो शेळींच्या कमरेमध्ये बघा. आता हे बघा, हे पण दुसरं तिसरं वेत आहे मित्रांनो, फुल डबल हड्डी फुल पॉवरच्या शेळ्या बघू शकता तुम्ही. या देखील शेळींचा पावर बघा. त्याच्यानंतर तुम्हाला कासी वगैरे सगळ्या गोष्टी मित्रांनो या एकदमच सिस्टमॅटिक पद्धतीने बघायला भेटणार आहेत. टोटली 8.75 मिनिटाचा व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेला आहे. या बघा कासी तिसऱ्या वेतातली ही पण बघा मित्रांनो तिसऱ्या वेतातली शेळी आहे. त्याच्यानंतर बघा ही दुसऱ्या वेतामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यानंतर इकडे पण बघा ही दुसऱ्यामध्ये आहे मित्रांनो, क्वालिटी बघा एकदा.
त्याच्यानंतर ही दिसली नाही व्यवस्थित, ही बघा दुसऱ्यामध्ये ही देखील. तर मित्रांनो दुसरं तिसरं, जसं की तुम्हाला म्हणतोय मी, दुसरं तिसऱ्या वेतामध्ये तुम्हाला एक नंबर क्वालिटी काठेवाडी शेळ्या, डबल हड्डी भावनगर जंगलच्या एक नंबर क्वालिटी मित्रांनो शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. तुम्ही बघू शकता कशी म्हैसच्या म्हैस शेळी मित्रांनो, हिला म्हणतात ओरिजिनल भावनगर जंगलची शेळी. ही बघा पॉवरफुल शेळी मित्रांनो, काय बोकड असणार आहे मित्रांनो, इतर जातीचा बोकड, तर असे पॉवरफुल शेळ्या असतात मित्रांनो. जो कोणी नवीन कस्टमर ज्यावेळी शेळ्या पाहत असतो मित्रांनो, त्यावेळी तो जी किंमत देतोय मित्रांनो, ही किंमत तुम्हाला व्हिडिओमध्ये बघून नाही समजणार. ज्यावेळेस तुम्ही समोर येता ना, समोर ही क्वालिटी पाहता, क्वालिटी बघून मित्रांनो तुम्ही किंमत वगैरे देत असता. बघा फुल चमकच्या एकदम पॉवरफुल शेळ्या मित्रांनो. बघा कशा शेळ्या मोकळ्या मोकळ्या सोडल्यावर कशा दिसतात शेळ्या, एकदम एक नंबर दिसत आहे. जेव्हा आपण दावणीमध्ये बांधतो किंवा तेव्हा एवढं लक्षात येत नाही. आता बघा या शेळ्या दिसतात की चरताना, या बघा अशा खांडातून शेळ्या काढलेल्या असतात. आता बघा हा वेगळं खांड आहे, म्हणजे 3-4 ठिकाणची 5 ठिकाणची अशा वेगवेगळ्या ठिकाणची खरेदी आपल्याला बघायला भेटते मित्रांनो. आता <coughs> सॉरी, आता ह्या तिसऱ्या ठिकाणची खरेदी तुम्हाला बघायला भेटेल. या बघा आता ह्या शेतकऱ्यापासून त्यांनी एवढ्या शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. हा शेतकरी दिसतोय, त्याच्यापासून या शेळ्या त्यांनी एवढ्या खरेदी केलेल्या आहेत. ह्या शेळींची क्वालिटी बघा. आता ह्या असं धरून ठेवलं दावणीसारखी म्हणून एवढं समजत नाही, पण ज्यावेळेस शेळ्या आपण मोकळ्या सोडतो त्यावेळेस देखील क्वालिटी खतरनाक दिसते. तरी पण बघा तुम्ही आता पण तुमच्या लक्षात येईल, कमरेवर अंदाज तुमच्या लक्षात येईल, हाईट बघा तुम्ही शेळींची हाईट वगैरे तुमच्या लक्षात येईल. बघा दुसऱ्या वेतातली मोटर बघा, हाय का नाही एकदम गड्डा एकदम साफसुथरा, एक सारख्या सडपारंब्या तुम्ही पाहू शकता. दुसऱ्यामध्ये हे बघा तुम्ही बघू शकता इथं पण, ह्या पण बघा मित्रांनो, म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये तुम्हाला क्वालिटीच्या शेळ्या एकदम ताकदीच्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. तर शेळ्या घेण्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे, सोनू चव्हाण, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. इथं ही गाडी येते. गाडी ही गुरुवारी येणार आहे मित्रांनो. प्रत्येक आठवड्याला एक गाडी, महिन्याला 4 गाड्या तुम्हाला सोनूभाऊ यांच्यापाशी घ्यायला भेटणार आहेत. बघा इकडे पण दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये तुम्हाला या शेळ्या बघायला भेटतील. दुसऱ्या वेतामध्ये माप तुम्ही पाहू शकतात. या बघा शेळींची क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकतात. तर तुम्हाला 12ही महिने कधीही या तुम्हाला काठेवाडी शेळ्या मित्रांनो घ्यायला भेटणार आहेत. हे बघा शेळींची क्वालिटी बघू शकता तुम्ही. दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये मित्रांनो या तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. शेळींची चाल बघा मित्रांनो, लांबापणा उंचपणा सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटणार आहेत. त्या जंगलीमध्ये तुम्हाला बोरी बघायला भेटतील. हे बघा प्रत्येक जंगल वेगवेगळ्या भागात, म्हणजे भावनगर जंगलामध्ये मित्रांनो ती फिरताय. हे बघा भावनगर जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये त्या फिरताय. हे बघा शेळींचा पावर बघा, चमक बघा मित्रांनो. टोटली 65 शेळ्या क्वालिटीच्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. 65 पैकी फक्त मित्रांनो 3च शेळ्या जनलेल्या आहेत. बाकी तुम्हाला जवळपास 62 शेळी ही गाभणी घ्यायला भेटणार आहे. जी कोणती शेळी 4 दिवस गेल, कोणती 2 दिवस गेल, किंवा 8 दिवस किंवा 10 दिवस 15 दिवस, म्हणजे महिनाभराच्या आत टोटली शेळ्या मित्रांनो जणायला येतील अशी क्वालिटी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. म्हणजे 65 पैकी काही जास्त 10 एक शेळ्या ज्या महिना घेत असतात, पण बाकी शेळ्या आता बघा ह्या जवळच्या शेळ्या मित्रांनो जे तुम्हाला दाखवतो का मी.
या जवळच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. तुम्ही पाहू शकता शेळींची क्वालिटी, सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सगळं बघायला भेटत आहे. तर घेण्यासाठी लगेच संपर्क साधा. गाडी ही गुरुवारी येणार आहे. 2 दिवस अगोदरच तुम्हाला व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. म्हणजे या 2 दिवसामध्ये तुम्ही तुमचा पैशाचं मॅनेजमेंट असेल किंवा गाडीचं मॅनेजमेंट असेल, हे तुम्ही मॅनेजमेंट करून बरोबर आरामात तुम्ही गुरुवारी सकाळी सकाळी चाळीसगावमध्ये येऊन या शेळ्या खरेदी करू शकता. बघा शेळींची हाईट बघा, केवढ्या उंच त्यांनी पाय टाकल्या, पाय टाकून त्यांनी शेळ्या चारा खात असतात, किती हाईट असू द्या. बघा शेळीचा चेहरापट्टी बघा, लांबापणा बघा, शेळीचा चेहरा बघा कसं आहे, शिंगडी बघा. मित्रांनो शेळ्या हाईट बरोबर देखण्या पण शेळ्या असतात, सुंदरता असते शेळीमध्ये. हे बघा, ही एक सुंदरता तुम्हाला घ्यायला भेटणार आहे शेळींची. शिंगडी एकदम 2-2.5-3 इंचीतली शिंगडी, जास्त निंबर शिंगडी नाही. कवडवान म्हणता मित्रांनो हिला, कवडवान. दुसऱ्या दुसऱ्या वेतातल्या तुम्हाला या क्वालिटीच्या शेळ्या, जवानीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. बघू शकता तुम्ही, शेळी पालक आहेत दादा. सोनूभाऊचे वडील शूटिंग करताना एकदम प्रॉपरली शूटिंग करत असतात, सगळ्या गोष्टी दाखवत असतात. शेळींची चेहरापट्टी असेल किंवा शेळी पालक असेल, शेळींच्या कालसी असतील, सगळ्या गोष्टी व्यवस्थित दाखवत असतात. हे बघा, एक एक शेळी व्यवस्थित दाखवतो. हे बघा, शेळी सोडली का चालली ती बरोबर. आता ही बघा दुसरी शेळी, म्हणजे चेहरापट्टी सहित सगळ्या गोष्टी. बघा तिसरी शेळी, एक एक शेळी तुम्हाला व्यवस्थितरित्या पाहायला भेटतात, जेणेकरून तुम्ही जेव्हा खरेदीला येतात तर तुम्हाला याच शेळ्या गाडीमध्ये उतरताना पाहायला भेटल्या पाहिजे, याच दृष्टिकोनाने तुम्हाला पाहायला भेटतात. आता बघा, हा पण चौथा पाचवा सौदा तुम्हाला बघायला भेटेल. आता हे बाबा शेळी पालकांचे दादा आहे का हे त्यांचे दलाल आहेत, मकाबाई म्हणून दलाल आहेत ते त्यांचेवाले. टोटली भावनगर जंगलामध्ये फिरून त्यांना ते शेळ्या खरेदी करून देत असतात, शेतकऱ्याकडे जाऊन शेळ्या खरेदी करत असतात. तुम्ही आता हे बाबा जंगलामध्ये चारताय ते शेळ्या. आता हे बघा, या पण शेळ्या तुम्हाला पाहायला भेटत आहे, बघू शकता तुम्ही. पक्की गाभण शेळी जी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत आहे, तुम्ही बघा मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला गाभण शेळी ओळखता आली पाहिजे, तरच शेळी पालनामध्ये कुदायची मजा आहे, शेळी पालनामध्ये एंटर करायची मजा आहे. हे बघा, शेळीबद्दल नॉलेज तुम्हाला असणं गरजेचं आहे. शेळी काय चारा खाते काय नाही, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित तुम्हाला माहिती पाहिजेत. आता हे बाबा शेळी पालक आहे, त्यांचा एकदम वडिलोपार्जित हा व्यवसाय आहे त्यांचावाला, म्हणून ते एकदम PhD झालेले त्यांची शेळी पालनामध्ये. तर तुम्हाला पण मित्रांनो तो टाईम द्यावा लागेल, जर तुम्ही नवीन असणार ना तुम्हाला पण तो टाईम द्यावा लागेल. अशी क्वालिटी बनवण्यासाठी तुम्हाला देखील थोडाफार टाईम मित्रांनो द्यावा लागणार आहे. पहिल्या टर्ममध्ये खचकून जायची गरज नाही. मोबाईल नंबर दिलेला आहे, संपर्क साधा. गाडी गुरुवारी येणार आहे 4 सप्टेंबर 2025.